Vlog 88.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आपण खूप दिवसातून ह्या साईडवरती आलोय. आज गुढीपाडव्याचा दुसरा दिवस आहे. आज आपण इथं जे असे क्रॅक्स आहेत तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आता ओपन करणार आहे. पण त्यासाठी आता काय असा विषय झालाय, हे ग्राइंडर आहे, त्याचं ब्लेड चेंज करायचंय. ब्लेड चेंज करायला पाना पिशवीतून गायब झाल्यामुळे आता आम्ही काय डोकं लावलं माहितीये का, हे वेल्डिंगचे रॉड आहेत, त्याचा यूज करून पाना आता पाना बनवायचा सिस्टम केला. आता बघू ट्राय किती होते आपलं सक्सेस. अरे पहिले मी खोलतो करण्याकरता नाही जमाना.
मित्रांनो, आपण काम चालू केलंय, मागं बघू शकताय. आम्ही ते शेवट हाताने खोललं, ते जुगाड काय कामाला नाही आलं आणि दुसरा ग्राइंडर सोडला मोठावाला. तुम्ही बघू शकता आपण काम चालू केलेले, मस्त मध्ये काम चालू झाले आपलं. आज बघा सूर्य देवता अजून आले नाहीत, सगळीकडे आभाळ बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने क्रॅक्स ओपन करून घेतलेलं. इकडं ह्या बाजूने चालू केलं होतं आपण तिकडून भिंतीपासून तिथे, आणि हे असं परत आलेलं आहे. आणि आता इकडून हे असे बघा, आता इथं काम चाललंय, तुम्हाला जाऊन दाखवतो मी तिथं.
आपलं जो हा कॉलम दिसतोय तुम्हाला, हा इथून त्या बाजूला असे इथपर्यंत असं झालेलं आहे पूर्ण काम. चला आता आपण निघतोय घरी. आम्ही सकाळी लवकर आलो होतो उन्हामुळे, पण आज तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळं आभाळच आहे. चला आता आपण जाऊया घरी. मित्रांनो, साईडवरून घरी आलोय. आता बघा हे जेवायला बसलंय, चला जेवण करून घ्या. आत्ता वाजले बघा 2:45 झाले. चला जेवण घेऊया आणि आवरूया, बाकीचे काही काम आहेत आपली बघूया. आज आपण लवकर गेल्यामुळे आपलं लवकर सुट्टी झाली. मित्रांनो, आजचं आपलं सगळं काम वगैरे झालेले आहेत. मी दुपारी आलो होतो, त्यानंतर काही ब्लॉग बनवला नाही. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, शुभरात्री.